आमदार काय माहित नाही कोण आहे काय नाही, तिने आलाच नाही तर कोणाचं नाव घ्यायचं.
तुम्हाला माहिती आहे कुंभारी ग्रामपंचायत हा कोणाच्या ताब्यात आहे?
आमदार आपल्याला माहित नाही कोण आहे.
ते काय होतं बघू, नशीब तो खेळ आहे.
सरकार द्यायला लागलंय, सरकार आपलाच पैसा आपल्याला द्यायला.
MIDC आपल्या गावामुळे थांबली.
आता आम्हाला तर असा आमदार म्हणजे असं सरकारच हा तीन सरकार आम्हाला आवडत नाही. एक सरकार असावं, बहुमत असावा.
दर्शक हो नमस्कार. राजनीतीची वारी मतदाराच्या दारी या विशेष कार्यक्रमात मी दत्ता केरे आपणा सर्वांचं स्वागत करतो. आपण सध्या आलेलो आहोत कुंभारी गावामध्ये, अक्कलकोट विधानसभा मतदारसंघ क्षेत्र आहे. या ठिकाणी आपण आलेलो आहोत. या ठिकाणी नागरिकांशी चर्चा करूयात की यांच्या मनातील आमदार कोण आहे आणि येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत कोणाला आमदार म्हणून पाहायला आवडेल. चला तर मग, काय मामा नाव आपलं?
श्रीमंत बाबूशे चांगले.
कुठे आहेत राहायला?
झोपडपट्टीमध्ये.
कोण आहेत आमदार?
आमदार यावं ना मध्यान मेंबर हो.
आमदार आमदार
आमदार यावं नाही आमदार आम्ही काय नाही आता.
कधी गाठ भेट वगैरे झाली नाही तुमची? काय व्यवसाय तुमचा? शेती?
मड्या मेंबर आहे बघ, आम्ही झोपडपट्टी मड्डीमध्ये आहे.
आमदार काय माहित नाही कोण आहे काय नाही, तिने आलाच नाही तर कोणाचं नाव घ्यायचं.
आले नाही? कधी गाठ वगैरे झाली का?
नाही नाही, भेटच नाही तर आलाच नाही तिने.
हा,
आमदार आहे कल्याणशेट्टी.
विकास
तिथं का ते भाषण बी करत नाही, काय बी काम करत नाही.
येतच नाही.
हा येतच हे कसा आहे विचारच नाही.
विकास वगैरे केलं का नाही मग?
काय एका शिवाय केला समजा काय केला, काय उपयोग नाही.
हा, मग या
काय आमदार चांगला आहे का कबला आहे.
आमदार आपल्याला माहित नाही कोण आहे. ते आम्ही बैठकीत बसत नाही, त्याच्या आपण कशाला बसायचं?
मतदान वगैरे करतो का नाही?
हा, मतदान करायचं आहे, मतदान वर्षाला एकदा करतोच की.
मग आता येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत कोणाला आमदार म्हणून पाहायला आवडेल?
ते काय आमच्या घरचे पोरं आता आहे ते काय सांगते ते ऐकावं लागतं, आहे का नाही?
ते काय होतं बघू, नशीब तो खेळ आहे.
आता येणाऱ्या विधानसभेत
आता येऊ द्या, आम्हाला विचार द्या, पहिला अगोदर समजून घ्या ते बाबा तुमचे कसं आहे कसं नाही आम्हाला विचारायचं.
कधी कोण आमदार विचारतच नाही,
हा आम्हाला काय बी विचारायचं नाही मला तर कसं.
कधी कोण आमदार विचारतच नाही कसा हो तुम्ही, काय आहे, तुम्हाला काय कमी आहे, हा टायमावर का नळाला पाणी येत नाही, काय नाही, असले लोक आहेत ते सगळं. त्यांचं काम भागलं का खलास झालं, इलेक्शन झालं का, एवढंच काम आहे त्यांचं. आमदार कोण काय ना काय आपलं देणं का घेणं, आपल्याला का सुख आहे का दुःख आहे त्यांचं.
हा, मतदान वगैरे करतो का नाही मग?
मतदान करतो का
हा, आता कोणाला करणार येणाऱ्या विधानसभेत?
ते तोंडानं सांगत नाही, देवानं कुठं हात नेतय तिथं घालायचं.
हा, कुरनूर धरणाला पाणी आणले म्हणते सचिन कल्याणशेट्टी म्हणते मी आणलं, सिद्धाराम म्हेत्रे म्हणते मी आणलं, पाणीदार आमदार म्हणून म्हणते. तुम्हाला काय वाटतंय कोण आणले पाणी?
कुंभारीला अजून पाणी झालं नाही, आम्ही काय म्हणायचं आहे? हा,
सरकारनं लाडकी बहीण योजना काढली, कशी वाटली तुम्हाला?
ते बरोबर आहे.
बरोबर आहे.
ते लाडकी बहीण बी काढतात, सगळं काढतात, ते डोलचं बंद पडला आता.
रोजगारांसाठी MIDC वगैरे आणतो म्हटले कुंभारीत, काय त्याची हवा चर्चा वगैरे काय?
काय चालत नाही इथं.
आलं तर बी काय इथं येऊन ऑफिस मध्ये इकडं इकडं जाते, ते भेट गीट कोण होत नाही ते.
विकास वगैरे झालाय का तुमच्या कुंभारीत?
हा, काय झालं नाही.
विकास विकास झाला नाही. मग येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत कोणाला आमदार म्हणून पाहायला आवडेल मग?
कोण?
आमदार. दर्शको, आपण सध्या आलेलो आहोत कुंभारी गावामध्ये. या ठिकाणी काही नागरिक आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करूयात. चला तर मग.
श्रीशैल कुदरे, कुंभारी, कल्याण सिटी.
कुठे आहेत राहायला? कोण आहेत आमदार? कल्याण शेट्टींनी विकास वगैरे केलाय का?
याला आमच्या मनामध्ये किती आहे तेवढं त्यांनी केलंय.
हा, काय ना?
संजय मुचंडे.
कोण आहेत आमदार?
आमदार सचिन कल्याणशेट्टी.
सचिन कल्याण शेट्टींना विकास केला का?
आपल्या गावापुरता दोन्ही आमदारांना जेवढा तेवढा विकास झालेला आहे.
कोण दोन आमदार?
म्हेत्रे बी केलेले आहे आणि कल्याणशेट्टी बी केलेले आहे.
म्हेत्रे साहेबांनी काय विकास केला?
तेच निधी मंदिरासाठी आणि रोडसाठी सगळं दिले, दोघं आमदार दिलेच.
हा, कल्याण शेट्टीने?
कल्याणशेट्टी बी थोडंफार दिलंच.
नागनाथ शिवणा कुदरे, कुंभारीच.
कुठे आहेत राहायला? कोण आहेत आमदार?
आमदार सचिनदादा कल्याणशेट्टी. तोच काम सांगतो, गावातले रोड म्हणा, मंदिर आपल्या गावात कुंभारी गावातले किती मंदिर आहे, सगळ्या मंदिराला निधी दिले, लाडकी बहीण योजना काढली.
हा, मग आता येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत कोणाला आमदार म्हणून पाहायला आवडेल?
कल्याण शेट्टी.
कल्याण शेट्टीच.
ऊसाचा निधी दिले सगळीकडे, रोड केले, ती कुठलं काम नाही असं केलं नाही, सगळं केलेलं आहे काम.
मग आता येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत
हे जे येणाऱ्या विधानसभेला मतदान करू की आपण कोणाला करायचं त्यांना.
पण सचिन कल्याण शेट्टीला सध्या विरोध केला जात आहे की त्यांनी आमदार च्या अपात्रत नाही किंवा त्यांनी काम केलं नाही म्हणून विरोध केला जात आहे, काय वाटतं तुम्हाला?
नाही, आपल्या आपल्या कुंभारी गावाला तर केलंय, आपल्याला माहिती आहे.
आम्ही आता दोन्ही आमदार आपल्याला आमच्या समाजाचे असल्यामुळं आम्ही जे ते निर्णय बघूनच घेणार.
दोन्ही नाही, एक आमदार.
हां, नाही, समाजाचे आहेत आमचे दोन्ही, बघूनच हे करावं लागणार.
पण आता सध्या सचिन कल्याण शेट्टींना विरोध केला जात आहे, काय वाटतंय तुम्हाला?
आमचा त्यांचा विरोध नाही. इथं आमच्या इथं कुंभारीत भाजप जड आहे.
पण भाजप सिद्धाराम म्हेत्रे की कल्याण शेट्टी?
त्या कल्याण शेट्टी.
कल्याण शेट्टी.
हो
मग आता सध्या कल्याण शेट्टी भाजपमध्ये अंतर्गत वाद आहे, कल्याण शेट्टीला येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत विरोध केला जात आहे, तुम्हाला काय वाटतंय?
हो, ते राजकीय टंट आहे.
राजकीय कंटेंट.
बाबासाहेब आता तानवडे, रमेश पाटलांनी हे विरोधक म्हणजे ते पण bjpचं, हे पण bjpचे, हे त्यांचे राजकीय टंट असल्यामुळे हे वाद निर्माण झालेले आहे. म्हणजे विरोध करायचा हे आहे आणि पुढचं हालचाली त्यांचं एकत्र मिळूनच करणार असं हालचाल दिसत आहे.
कुठलाच आमदार विकास केला नाही अक्कलकोटचा, कुठलाच नाही.
विकास केला नाही
दोघांमध्ये कुठलाच आमदार नाही विकास नाही.
सिद्धाराम म्हेत्रेंनी?
पण
तुम्हाला कसं वाटतंय, कुठला विकास काम केला अक्कलकोट तालुक्यात?
सध्या गावातील काही नागरिक म्हणतात
नाही नाही, गावातल्या नागरिकांचं विचारू नका, फक्त प्रॉपर ग्रामपंचायत लेवलच्या हिशोबाने विचारा. अक्कलकोटचं माजी आमदार व चालू आमदार रेसमध्ये असलेले हा असलेला तुम्हाला वाटतंय का येताना रस्ते गिस्ते जर दिसले का चांगले, तर हा ग्रामपंचायतचं काम आहे, हे आमदाराचं काम नसतंय.
कुंभारीत काही विकास वगैरे झाला नाही. गावकरी तर म्हणतायत की विकास झाला म्हणून रस्ते वगैरे सगळे चकाचक दिसले.
विकास हा ग्रामपंचायतीचा काम असतंय, आमदाराचं कुठे काम काय?
मग ग्रामपंचायतीने विकास केला नाही का?
तुम्हाला वाटतंयच की मध्ये काय झालं, आंदोलन उपोषणला बसले होते, या संदर्भात तर तुम्हाला माहिती आहे कुंभारी ग्रामपंचायत हा कोणाच्या ताब्यात आहे.
कुरनूर धरणात पाणी सिद्धाराम म्हेत्रेंनी आणलं म्हणताय, मग काय वाटतं तुम्हाला, कोण आणलं पाणी?
ते कोण आणलंय कोण नाही माहित नाही, फक्त आम्हाला कल्याणशेट्टी आवडलंय तेवढं आम्ही सांगितलं.
कल्याणशेट्टीने काय विकास केला कुंभारी गावात?
सगळं केलंय, रोड केलंय आणि ते म्हणजे कुठल्या कुठल्या देवस्थानला दिलंय त्यांनी.
मग आता येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत कोणाला आमदार म्हणून पाहिलं?
येणारा नवीन नवीन चेहरा दिला तर अक्कलकोटला पण सोलापुरात 11 आमदारामध्ये जर नवीन नवीन चान्स दिले तर चांगलं होईल असं वाटतंय. दोघांमध्ये नवीन कुठलाही आमदार देऊ दे, या अपक्ष असू दे या पक्ष लेवल असू दे, चांगला व्यक्ती देऊ दे.
कोणाला नवीन? म्हेत्रे साहेबांनी कुरनूर धरणाला पाणी आणलं म्हणून,
आणलंय ते congress सरकार असताना congress हा सगळ्यांना चांगलाच होता काम.
पण सचिन कल्याणशेट्टी दादाही म्हणतात की त्यांनी देखील पाणी आणलंय म्हणून.
पाणी आणलं, हे आणलं, सगळं इंडस्ट्रीज काय अक्कलकोट तालुक्यात
आता या कुंभारी गावात MIDC होणार म्हणून चर्चा होती.
होणार नाहीये. फाय असं 30-40 हजार घरकुल राहणारच लोक, पण MIDCचं कुठं आहे? जागा केले, हे केले, पण लोकांना रोजगार नाही आहे सध्या. हा आपल्या जिल्ह्यात 11 आमदार असून कुठला MIDC आपल्या? हा MIDC सगळं इथं बंद पडायला लागले. कुठला MIDC आहे सांगा मला?
पाणी वगैरे किती दिवसाला येतं गावात?
गावाचा आणि आमदारचा काय संबंध आहे? गावाचं पाण्याचं गाव गाव पातळी बघणार, ग्रामसेवक म्हणा, सरपंच म्हणा, उपसरपंच, बॉडी ते बघणार. आमदारचा आणि गावाचा पाण्याचा काय विषय हे?
पण या सर्वांवर लक्ष आमदारांनी ठेवलेलं असतं. तुम्हाला काय वाटतं?
हो, आहे पाणी.
हा आहे.
2 दिवसाला 4 दिवसाला आड पाणी येते. आता सध्याला आमच्या म्हणजे आपल्या कुंभारी गावाला जो पाणी येत आहे तो त्यांना
कुंभारी गावात MIDC वगैरे येते म्हणून चर्चा होती, पण सध्याला स्थितीला कुठंच काही नाही. तुम्हाला काय वाटतं?
MIDC आपल्या गावामुळे थांबली. आपल्या गावातले काही शेतकऱ्यांनी त्यांना पूर्तता केल्या नाही बद्दल आणि अडथळा आणल्यानंतर MIDC थांबली. हे आमच्या लक्षात आलेले विषय आहे.
रेनगरचा काय फायदा वगैरे झालाय का इथल्या कुंभारीच्या लोकांना?
नाही नाही, कुंभारच्या लोकांना झालं नाही आणि आडामासाला झालं पाहिजे.
हा, आडमास्तरांना झाला. ठीक आहे. सरकारनं लाडकी बहीण योजना काढली, कसं
लाडकी बहीण हा योजना आपलाच पैसा आपल्याला रिटर्न देणार आहे.
कसं काय?
आता सध्या तेलाचा भाव काय आहे? पहिले काय होतं सोयाबीनचं? गोरगरीब आता 140 रुपये तेल खाणार आहे का दिवाळीत? हा, गोरगरीबाचा लाडकी पैसा तर का आमदाराने दिलाय का मंत्र्याने दिलाय? गोरगरीबाच्या तिजोरीमधनच देणार आहे ना. हा आमदारानं केलाय का? कुठला आमदार केलाय का? कुठला आमदार केलाय?
सरकार द्यायला लागलंय, सरकार आपलाच पैसा आपल्याला द्यायलाय.
लाडकी बहिणीचे पैसे वगैरे आलेत का?
नाही, आलं नाही.
का बरं?
काय माहित नाही, खरं आलं नाही. सगळं दिले.
कशी वाटली योजना?
आम्हाला माहित नाही काय.
सिलेंडर सरकारच्या वतीनं 3 सिलेंडर माफ करून फ्री देतो म्हणून म्हणले होते, मिळालेत का तुम्हाला?
नाही.
पैसे वगैरे काय मिळालेत का सिलेंडरचे?
काय पण नाही. हा हा.
मग गावात सत्ता वगैरे कोणाच्या ग्रामपंचायतीवर?
आता तुम्हाला तर माहिती आहे, उपोषण झालं, सगळं झालं, 7 कोटी रुपयाचा भ्रष्टाचार झाला, ह्याचं अजून उघड नाही आमच्या गावात. आता विचारायला तुम्ही.
आंदोलनाला वगैरे काही लोक बसले होते म्हणून चर्चेला आहे, मग ते पुढं काय झालं मग?
बसले होते की आंदोलनाला, त्याचा अजून काय पाठपुरावा त्यांनी काय म्हणले की 8 दिवसात आम्ही चौकशी करतो, हे करतो, दिले पत्र आम्हाला, त्याच अजून हे नाही आहे.
मग पुढं कोण तुम्ही गावकरी वगैरे पाठपुरावा केला नाही ग्रामपंचायतीला?
गावकरी ना त्यांच्या त्यांच्या वैयक्तिक त्यांनी हे केलेले आहेत.
त्याच्यात दोषी कोण आहे?
काय माहिती आता जनता आता ठरवेल ते ठरवेल चौकशी.
असं लाडकी बहीण योजनेचे पैसे वगैरे आलेत का?
हा हा, आले तो.
किती आलेत?
3 महिन्याचे आले, 4,500 आले तो. हा.
कशी वाटली योजना?
काय सगळं महागच झालेत की काय आता तेलाचं महाग झालंय आणि गॅस पण मला भेटलं नाही तर पैसे.
सरकारने गॅस फ्री देतो म्हणून म्हणले होते, मिळाले?
नाही नाही, दिले नाहीत अजून. हा.
आता आम्हाला तर असा आमदार म्हणजे असं सरकारच हा तीन सरकार आम्हाला आवडत नाही. एक सरकार असावं, बहुमत असावा.
मग आता काय मोदी सरकारनं काम वगैरे केलं नाही का?
मोदी सरकार काम केलं, आम्ही कुठं नाही म्हणलो सरकार काम केलं नाही.
राज्यात परिवर्तन वगैरे व्हावं असं काय वाटतंय?
परिवर्तन आहे का सरकार आहे, स्थिर सरकार नाही आहे सध्या. स्थिर सरकार पाहिजे राज्यात, बहुमताचं सरकार पाहिजे, कोणाचा का असेना, या bjp, congress, shivsena कोणाचा असू दे, बहुमत सरकार पाहिजे.
एकंदरीत योजना कशी वाटली तुम्हाला? ही जी गॅस सिलेंडरची योजना सरकारने काढली होती, 1500 रुपये द्यायचे, कशी वाटली तुम्हाला?
काय कशी म्हणजे एकट्याला दिलेत, अजून एकट्याला आले नाही तर असं. हं. आमच्या घरातलं आम्हाला एकट्याला आले तर एकट्या नाहीत अजून.
आमदार वगैरे कोण माहित का?
नाहीच आहे का. हा.
मतदान करता का मग?
हा, मला कोणाला हे करायचं, कोण हे केलं त्यांना करायचं.
दर्शको, आपण आज कुंभारी गावामध्ये आलेलो होतो. या ठिकाणी काही नागरिकांशी आपण चर्चा केली. काही लोकांनी म्हटलं की आमदार म्हणून पुन्हा सचिन कल्याणशेट्टीच व्हावे, पण काही लोकांनी सचिन कल्याणशेट्टींना विरोध करत सिद्धाराम म्हेत्रे हे आमदार व्हावेत असं देखील काही लोकांनी म्हटलेलं आहे. लाडकी बहीण योजना काढली, मात्र काही महिलांकडून या ठिकाणी त्याचा विरोध केला जात आहे की त्या लाडकी बहीण योजनेचे पैसे आले, मात्र त्याच पैशातून लूटमार ही जी आहे ती केली जात असल्याचं या ठिकाणी काही महिलांनी आपल्याला या ठिकाणी बोलताना सांगितलंय. राजनीती न्यूज चॅनलसाठी मी दत्ता केरे, कुंभारी, सोलापूर.